लक्ष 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 लक्ष.
डॉ तान्हाजी लामखडे यांना सह्याद्री उद्योगरत्न पुरस्काराने सन्मानित. बारामती येथे झालेल्या एका भव्य समारंभात श्री तान्हाजी रावजी लामखडे मामा यांना महाराष्ट्र राज्य व नालंदा ऑर्गनायझेशन पुणे यांच्या वतीनं दिला जाणारा सह्याद्री उद्योगरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. समाजभूषण व नाशिक लोकशाही न्यूजच्या अहिल्यानगर विभागाचे उपसंपादक म्हणून कार्यरत असलेले लामखडे मामा विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्यासाठी ओळखले जातात. राजकीय, आध्यात्मिक, शैक्षणिक तसेच सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. आपल्या यशाचं श्रेय त्यांनी आई वडील, गुरुजन आणि मित्रमंडळींच्या चरणी अर्पण करून मोठ्या आदराने पुरस्कार स्वीकारला. श्री लामखडे मामा यांचा हा सन्मान संपूर्ण नाशिक लोकशाही न्यूज चॅनलच्या टीमकडून तसेच विविध संस्था व पंचक्रोशीतील ग्रामस्थांकडून जल्लोषात साजरा करण्यात आला. त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत असून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी सर्वत्र मंगल कामना व्यक्त केल्या जात आहेत. Nashik Laksh news bureau report, Nashik.